आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा. अकोले तालुक्यातील गणोरे येथे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा व विविध कार्यकारी सहकारी सोसायटीमध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती साजरी करण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेला पुष्पहार सरपंच संतोष आमरे, मुख्याध्यापक अशोक नेहरकर यांच्या हस्ते घालण्यात आला. तसेच विविध कार्यकारी सहकारी सोसायटी कार्यालयामध्ये चेअरमन अशोक आहेर, भाऊ पाटील आमरे, सूर्यभान आमरे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आला. जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये मुलांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्याविषयी भाषण केले. त्यामध्ये आदित्य मोरे, समृद्धी दळवी, आरोही आहेर, ओवी देवरे, पायल दातीर, तनिष्क जाधव, ओम आहेर, आयुष दातीर, वेदिका आमरे, आरोही भालेराव, रियंश आमरे आदी मुला मुलींनी भाषण केले. सूत्रसंचालन शिक्षक भगवंत साबळे यांनी केले. बाबासाहेब गवांदे, तात्यासाहेब मंडलिक, अरुणा दातीर, स्मिता डमाळे, अश्विनी झिरमिटे आदी स्कूल कमिटी अध्यक्ष, उपाध्यक्ष व पालक यावेळी शिक्षक, ग्रामस्थ, ग्रामपंचायत सदस्य, पदाधिकारी उपस्थित होते. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी प्रज्वल आमरे, अकोले.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.